नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता आबा आणि सोहम मिळून कला आणि अद्वैतला एकत्र आणण्यासाठी नवीन कोणता डाव आखणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की सरोजने कलाची ज्या पेपरवर सही घेतलेली असते त्या कागदाबद्दल, त्या चिठ्ठीबद्दल अद्वैतला सगळं काही सत्य समजलेलं असतं. आता कलाबद्दल अद्वैतच्या मनामध्ये प्रेमाची जाणीव निर्माण होते, परंतु कला काही अद्वैतसोबत बोलत नसते. सरोज मॅडमनी सांगितल्याप्रमाणे कला ही अद्वैतपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैतच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं आणि म्हणूनच अद्वैत कलाची समजूत काढण्यासाठी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कला काही अद्वैतशी बोलायला तयारच नसते. अद्वैत हा कलाच्या मागे पुढे करत असतो, परंतु कला काही अद्वैतला भावच देत नसते आणि कला ही अद्वैतशी बोलतही नसते. आता अद्वैतला काय करावं काहीच समजत नसतं आणि हे सगळं दृश्य आबांनी पाहिलेलं असतं. आबा पाहतात की अद्वैत हा कलाच्या मागे पुढे करत असतो, परंतु कला काही अद्वैतसोबत बोलत नसते. हे सगळं काही आबांनी पाहिल्यानंतर आबांना हसू तर येत असतं, परंतु आबा विचार करतात की आता या दोघांचं काय बिनसलं असेल. अद्वैत सुनबाईंशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु कला तर अद्वैतशी बोलतही नाहीत. आता आबांच्या मनामध्ये प्रश्न येतो की या दोघांमध्ये नक्की असं काहीतरी घडलं असावं ज्यामुळे कला काही अद्वैतला माफ करायला तयार नाही. तेवढ्यातच तिथे सोहम येतो आणि आबांना विचारतो, आजोबा अहो काय झालं आहे, तुम्ही एवढा कसला विचार करताय? तर आबा हे सोहमला म्हणतात, सोहम इथे बस आणि बघ तिकडे काय चाललं आहे. तर सोहम म्हणतो, काय नाही, त्या दोघांची नेहमीची भांडणं चालू आहेत. दादा तर वहिनीशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु वहिनी काही त्याच्याशी बोलत नाही. या दोघांची ही मस्करी नेहमीच चालू असते, परंतु वहिनी काही जास्त काळ त्याच्यावर रागवू शकत नाही, ती लगेच त्याच्यासोबत बोलायला जाणार. आबा म्हणतात, तेच तर मलाही तेच कळत नाहीये की या दोघांमध्ये नक्की काय घडलं आहे, कारण अद्वैत तर कलाच्या केव्हापासून मागे पुढे करत आहे, परंतु कला काही अद्वैतशी बोलत नाही. या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी झालं आहे सोम. परंतु यांची ही छोटीशी भांडणं लगेच तर मिटतात, परंतु एकमेकांवरचं प्रेम काही ती एकमेकांसमोर व्यक्त करत नाही. या दोघांनाही एकमेकाच्या प्रेमाची जाणीव झाली आहे, परंतु हे प्रेम ते कधी व्यक्त करणार आहेत? सर सोहम म्हणतो, आजोबा तुम्ही काळजी करू नका, एक ना एक दिवस वहिनी दादावरील प्रेम नक्की व्यक्त करेल आणि दादाही प्रेम व्यक्त करेलच, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर आबा हे सोहमला म्हणतात, नाही सोहम, हे दोघेही एकमेकांवरील प्रेम कधीही व्यक्त करणार नाहीत. अरे सोहम, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, परंतु काय करावं मला काहीच सुचत नाहीये. सोहम, अरे बघ ना, या दोघांना एकत्र आणण्यासाठी आपण कलाला अडगळीच्या खोलीतून तर बाहेर काढलं आणि अद्वैतच्या रूममध्ये घेऊन गेलो, परंतु कला ही अडगळीच्या खोलीतून अद्वैतच्या रूमपर्यंत गेली, परंतु अजूनही अद्वैतच्या हृदयापर्यंत गेली नाहीये. त्यासाठी आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. तर सोहम आबांना म्हणतो, आजोबा माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आहे. तर आबा हे सोहमला विचारतात, बोल ना, तुझा प्लॅन काय आहे तो तरी मला सांग. तर सोहम म्हणतो, अद्वैत दादाला आणि कला वहिनीला हनीमूनला पाठवायचं असं सोहमच्या डोक्यामध्ये प्लॅन असतं आणि त्या प्लॅनप्रमाणे सोहम आजोबांना म्हणतो, आजोबा या दोघांनाही आपण हनीमूनला पाठवायचं का?
तरच ते दोघेही एकत्र येऊ शकतात. तर आजोबा मात्र काहीच बोलत नाही. तर सोहम म्हणतो, आजोबा तुम्हाला हे प्लॅन आवडलं नाही का? तर आबा म्हणतात, अरे असं कोण म्हणालं, मला तर हा प्लॅन खूपच आवडला आहे, खरंच झक्कास आहे प्लॅन. आबा हे सोहमला म्हणतात, सोहम आता तू माझं एक काम करशील का? तर सोहम आजोबांना म्हणतो, आजोबा तुम्ही काहीही काम सांगा, तुमचं कोणतेही काम करायला मी तयार आहे आणि मी कधी तुम्हाला नाही म्हणतो का? तुम्ही फक्त सांगा, मग ते काम पूर्ण झालंच समजा. तर आजोबा म्हणतात, माझा नातू माझं कुठलंही काम ऐकत नाही असं कधी झालंच नाही आहे आणि म्हणूनच मी म्हणतो की आता तू एकच काम कर, ते म्हणजे अलिबाग, माथेरान किंवा महाबळेश्वर यापैकी जे काही पॉसिबल ठिकाण असेल आणि ज्या ठिकाणी हे सुखरूपपणे जाऊ शकतात असं ठिकाण निवड आणि त्या ठिकाणाच्या तिकीट काढून घे आणि सगळं काही अरेंज कर. त्यानंतर माझ्या हातामध्ये तिकीट आणून दे आणि मीच त्यांना हनीमून पॅकेज गिफ्ट देणार आहे. आबा म्हणतात, तू आताच कामाला लाग. तर सोहम म्हणतो, हो आजोबा मी आत्ताच कामाला लागतो. असं म्हणत सोहम लगेच हनीमूनच्या तिकीट काढायला घेतो, परंतु त्याच्या लक्षात येत नाही की नक्की कोणतं ठिकाण निवडावं. यासाठी तो काजलला विचारतो, काजल तुझ्या ताईला कुठल्या ठिकाणी जायला आवडेल? तर काजल सोहमला म्हणते, माझ्या ताईला अशा ठिकाणी फिरायला वगैरे आवडत नाही, परंतु ज्या ठिकाणी मंदिरं असतील, ज्या ठिकाणी देवदर्शन होईल अशा ठिकाणी ताईला जायला खूप आवडतं. तर सोहम म्हणतो, अगं वेड्याबाई, त्यांना हनीमूनसाठी आपण पाठवत आहोत, देवदर्शनासाठी पाठवत नाही आहोत. तर हनीमून हा शब्द ऐकल्यानंतर काजल खूप खुश होते आणि सोहमला विचारते, खरंच सोहम तुम्ही ताईला हनीमूनसाठी पाठवणार आहात का? तर सोहम म्हणतो, हो, परंतु त्यासाठी तुझी मदत लागणार आहे, कारण हा माझा आणि आजोबांचा प्लॅन आहे. मग आता तूच मला सांग की ताईला कुठे पाठवायचं, ताईला असं कोणतं ठिकाण आवडणार आहे? आजोबा तर म्हणत आहेत महाबळेश्वर, माथेरान किंवा अलिबाग, आता तूच मला मदत कर ठिकाण निवडण्यासाठी. तर काजल म्हणते की हो, ताईला योग्य असेल असं ठिकाण मीच तुला सांगते आणि ताईसाठी महाबळेश्वरच योग्य असेल, कारण ताईला महाबळेश्वर खूप आवडतं. तर सोहम म्हणतो, ठीक आहे, मी आता तुझ्याशी नंतर बोलतो. असं म्हणत सोहम हा महाबळेश्वरच्या तिकीटचं हनीमून पॅकेज आजोबांच्या हातात देत म्हणतो, आजोबा हे घ्या, तुमचं काम आत्ताच पूर्ण झालं आहे. तर आजोबा म्हणतात, काय तू काम पूर्णसुद्धा केलंस आणि कोणत्या ठिकाणाची तिकीट काढली आहेस? तर सोहम म्हणतो, महाबळेश्वर. आजोबा, दादा आणि वहिनी आता हनीमूनसाठी महाबळेश्वरलाच जातील. हे ऐकल्यानंतर आजोबा तर खुश होतात, परंतु ते सोहमला विचारतात, सोहम तू तर माझं काम पूर्ण केलं आहेस, परंतु आता पुढे काय करायचं, कारण हे दोघं माझं ऐकतील का? तर सोहम म्हणतो, आजोबा तुमचं ऐकणार नाही असं होईल का? अहो तुमच्या शब्दाच्या बाहेर कोणीही जाणार नाही आणि दादा तर तुमच्या शब्दाबाहेरच नाही आणि वहिनी तर तुम्हाला माहीत आहे तुम्हाला ती कधी नाही म्हणू शकत नाही, त्यामुळे तुमच्या शब्दाबाहेर घरातील कोणीही नाही. मग तुम्ही त्यांना हनीमून पॅकेज हातात दिलं तर त्यांना तिथे जावंच लागणार आहे. तर आबा म्हणतात, ठीक आहे, आता तर मला माझा प्लॅन सक्सेसफुल करावाच लागेल. असा विचार करत आबा सर्वांना आवाज देतात आणि हॉलमध्ये बोलावून घेतात. सर्वजण हॉलमध्ये आल्यानंतर आबा म्हणतात, मी एक निर्णय घेतला आहे आणि तोच निर्णय मला तुम्हाला सांगायचा आहे. तो निर्णय कला आणि अद्वैतच्या बाबतीत आहे. हे ऐकल्यानंतर सर्वांना धक्काच बसतो. कला ही थोडी घाबरूनही गेलेली असते. कला ही आजोबांना विचारते, आजोबा माझ्या हातून काही चूक झाली आहे का? तशी जर चूक झाली असेल तर खरंच मला माफ करा.
अद्वैतही आजोबांना म्हणतो, आजोबा पेढीच्या बाबतीत माझ्या हातून काही चूक झाली आहे का? तसं असेल तर मला तुम्ही नक्की सांगा, हवं तर माझा कान पिळा, माझ्यावर रागवा, परंतु तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. दोघंही आजोबांची खूप काळजी करत असतात. तर आजोबा म्हणू लागतात, अरे तुम्ही दोघंही जरा शांत व्हाल का? माझा अगोदर निर्णय काय आहे तो तरी ऐकून घ्या. तर सर्वजण उत्सुक असतात की आजोबा नक्की काय निर्णय सांगणार आहेत. तर आजोबा म्हणू लागतात, मी या दोघांसाठी एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे कला आणि अद्वैत लग्न झाल्यापासून दोघंही पोरं कुठेही फिरायला गेलीत नाही. अद्वैत नेहमी आपल्या पेढीच्या कामामध्ये बिझी आणि कलाही कायमच घरच्या कामामध्ये बिझी, आणि म्हणूनच या दोघांसाठी मी एक सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय म्हणजेच कला आणि अद्वैत हनीमूनला जाणार आहेत. हे ऐकल्यानंतर सर्वांना धक्काच बसतो. तर अद्वैत आणि कलाला मात्र आश्चर्य वाटतं. ते दोघेही एकमेकांजवळ पाहू लागतात. कला आणि अद्वैत आश्चर्यानेच आजोबांना विचारतात, काय? तर आजोबा म्हणतात की हो, तुम्ही दोघेही हनीमूनसाठी जाणार आहात. परंतु हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना खूप राग आलेला असतो. सरोज मॅडमना आबांचा हा निर्णय अजिबात आवडलेला नसतो. आता सरोज मॅडम काहीच बोलत नसतात, परंतु त्या रागाने कलाजवळ पाहू लागतात. आबांचा हा निर्णय नैनाला सुद्धा आवडलेला नसतो. नैना ही आबांना म्हणते, आबा अहो माझं आणि राहुलचं सुद्धा लग्न झालं आहे, मग तुम्ही मला आणि राहुलला हनीमूनला का पाठवत नाही आहात? तुम्ही फक्त अद्वैत आणि कलाला कसं काय पाठवू शकतात? तर आजोबा नैनाला म्हणतात, हो का, परंतु हा प्रश्न विचारणं अगोदर तू विसरून गेली आहेस का तू प्रेग्नेंट आहेस हे? अगं तू एवढ्या लांबचा प्रवास करणार आहेस का? तसं जर असेल तर मी तुला आत्ता तिकीट काढून देतो, जाणार आहेस का? तर नैना मात्र भानावर येते आणि म्हणते, हो आजोबा, माझी चूक झाली. तर आजोबा म्हणतात, तू नेहमी विसरतेस का गं तू प्रेग्नेंट आहेस हे? आता नैना मात्र घाबरून गेलेली असते. आता नैना मात्र काहीच बोलत नाही, ती शांतच होते. तर आबा हे नैनाला विचारतात, मला एक सांग, तुझ्या बहिणीने कुठे फिरायला जायला हवं असं तुला नाही का वाटत? नेहमीच कला ही घरकामामध्ये बिझी असते, परंतु एक दोन दिवसासाठी तिने सुद्धा कुठेतरी हवापाणी बदलून यावं या असं तुला नाही का वाटत? परंतु नैनाला खूप राग आलेला असतो. आता नैना ही कलाला घरात थांबवण्यासाठी बहाणे शोधत असते आणि आबांना म्हणते, परंतु आजोबा आता मी प्रेग्नेंट आहे ना, मग आता माझी काळजी कोण घेणार? आता मला खाण्यापिण्याजवळ लक्ष द्यायला नको का? मग माझ्या खाण्यापिण्याजवळ लक्ष कोण देणार? तर आबा हे नैनाला म्हणतात, हो, परंतु पहिल्या बायका स्वतःची कामं स्वतःच करायच्या आणि म्हणूनच तर बाळंतपणं अगदी नीट पार पडायचीत आणि म्हणूनच हातापायांचा व्यायाम होणं खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि ते गरजेचं आहे. आता कला चार दिवस फिरायला गेल्यानंतर आता या किचनची जबाबदारी तूच सांभाळायची आहे, जेणेकरून तुझी हालचालही चांगली होईल आणि घरच्यांच्या आवडीनिवडी तुझ्या लक्षात येतील आणि म्हणूनच या किचनची जबाबदारी तुझी असेल. आता आबांचा हा निर्णय ऐकल्यानंतर नैनाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. नैना ही मनाशीच म्हणते, मी आणि किचन एवढं मोठं मॉडेलिंग मी करते आणि मी किचनमध्ये काम करणार नाही, मी काही झालं तरी किचनमध्ये काम करणार नाही आणि या कलाला हनीमूनला जाऊच देणार नाही, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. तर दुसरीकडे सरोज मॅडम मनाशीच म्हणतात की अद्वैतला तिच्यापासून दूर ठेवण्यासाठी मी हिच्याजवळून सही तर करून घेतली आहे, परंतु आबा तर या दोघांना हनीमूनला पाठवत आहेत, आता मी काय करणार आहे? मी तर नकार देऊही शकत नाही. परंतु कलाला सांगितलेलं आहे की जर घरातील कोणीही तुम्हा दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला की तशी जर वेळ आली तर तू स्वतःहून स्पष्टपणे नकार द्यायचा आहे. तर सरोज मॅडम म्हणतात, परंतु हे कलाला चालणार आहे का? तर आजोबा म्हणतात, का नाही चालणार? कला माझ्या शब्दाबाहेर आहे का? आणि कला तुला चालणार आहे की नाही? परंतु कला काहीच बोलत नसते. तर आबा म्हणतात, बघ ती तर लाजत आहे, तिला तर काहीच प्रॉब्लेम नाही, मग सरोज तू का अडवत आहेस? अगं प्लीज तुम्ही कोणीही काळजी करू नका, चार दिवसासाठीच तर हे दोघे घराबाहेर जाणार आहेत आणि तुम्हा सगळ्यांना एवढी का काळजी वाटत आहे घराची? मात्र आता कोणाचं काही ऐकून घ्यायला तयारच नसतात आणि म्हणूनच सरोज मॅडम दुसरं कारण शोधतात आणि आबांना म्हणतात, आबा परंतु आपल्या पेढीचा कारभार कोण सांभाळणार आहे? आताच तर आपल्या नवीन डिझाईन लॉन्च झाले आहेत आणि आपल्याला एवढी छान अशी डीलही मिळाली आहेत, मग याकडे लक्ष कोण देणार आहेत? तर आबा म्हणतात, अगं सरोज तू आहेस, राहुल आहे, मग अद्वैत का पाहिजे? अद्वैत तर चार दिवसासाठी बाहेर फिरून येऊ शकतोच ना. प्रत्येक वेळी पेढीचं काम अद्वैतनेच पाहावं का? आजपर्यंत अद्वैतच सगळं पाहत आला, परंतु चार दिवस तुम्ही कोणीही मॅनेज करू शकत नाही का? आता तुम्ही कोणीतरी मॅनेज करायचं आहे, परंतु अद्वैत हनीमूनला जाणार हा निर्णय माझा फायनल आहे. आता आबांच्या या सगळ्या निर्णयावर कोणी काही बोलूच शकत नसतं. सरोज मॅडम, रोहिणी आत्या, राहुल, नैना कोणालाच आजोबांचा हा निर्णय आवडलेला नसतो, परंतु रजनी काकू खूप खुश असतात. तर त्यानंतर आबा हे अद्वैत आणि कलाला म्हणतात, आता तुम्ही इथे उभेच राहणार आहात का? अरे तुम्हाला हनीमूनला जायचं आहे, आता दोघंही तुमच्या बॅग पॅक करायला घ्या, असं म्हणत त्यांना बॅग पॅक करायला सांगतात. परंतु अद्वैत आणि कला काही न बोलता रूममध्ये निघून जातात. सरोज मॅडमना खूप राग आलेला असतो. आता अद्वैत आणि कला रूममध्ये येतात तर कला ही आपली बॅग भरत असते. तर अद्वैत कलाला म्हणतो, आता तर तू माझ्यासोबत काहीच बोलत नाहीयेस आणि माझ्यासोबत हनीमूनला यायला तयार आहेस. तर कला म्हणते, कारण माझ्याजवळ दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे, मी आजोबांना प्रत्युत्तर करू शकत नाही आणि त्यांच्या निर्णयावर मी नकारही देऊ शकत नाही, त्यामुळे आजोबांच्या शब्दाबाहेर मी नाही आहे आणि म्हणूनच मला तुझ्यासोबत नाईलाजाने यावं लागत आहे. तर अद्वैत म्हणतो, मी सुद्धा माझ्या आजोबांच्या शब्दाबाहेर नाही आणि त्यांचा शब्द राखण्यासाठीच मलाही तुझ्यासोबत यावं लागणार आहे. कला ही अद्वैतला म्हणते, आपल्याला आजोबांच्या शब्दाखातर जावंच लागणार आहे, कारण आजोबांचा शब्द आपण कधीही मोडला नाही. आपल्या जरी मनात नसलं तरी आपल्याला हे करावंच लागणार आहे, कारण आत्तापर्यंत आपण आजोबांना कधीही निराश केलं नाही आहे आणि त्यामुळे आपल्या दोघांना हनीमूनसाठी जावंच लागणार आहे. तर आबांचा शब्द राखण्यासाठी कला आणि अद्वैत हनीमूनला जाण्याची तयारी करत असतात. तर दुसरीकडे सरोज मॅडम विचार करत म्हणतात की आता मला काहीतरी करावं लागेल आणि या दोघांना हनीमूनला जाण्यापासून थांबवावं लागेल, परंतु मी काय करू? आता तर आबांचा शब्दही मोडू शकत नाही. त्यामुळे सरोज मॅडमना काय करावं काहीच सुचत नसतं. तर दुसरीकडे नैनाही विचार करत म्हणते की मला काहीही करून कलाला हनीमूनला जाण्यापासून वाच थांबवावंच तर लागणारच आहे आणि म्हणूनच नैना ही नाटक करत लादीवर पाणी ओतून ठेवते आणि कलाला पाडण्यासाठी नाटक करत असते. परंतु कला ज्यावेळी पडणार त्याचवेळी अद्वैत तिला सावरतो. आता नैनाचा हा सुद्धा प्लॅन फसलेला असतो. नैना म्हणते, आता काय करावं? परंतु पुढचा प्लॅन आखेपर्यंत कला आणि अद्वैत हनीमूनसाठी निघालेले असतात. आता मात्र नैना आणि सरोज मॅडमजवळ कुठलाच पर्याय नसतो. आता कला आणि अद्वैत हनीमूनसाठी निघालेले पाहून आबांना मात्र खूप आनंद झालेला असतो.
कला आणि अद्वैत आबांचा आशीर्वाद घेतात, घरच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेतात आणि निघत असतात. तर आबा आशीर्वाद देत म्हणतात, आता तुम्ही हनीमूनसाठी जातच आहात, परंतु येत असताना माझ्यासाठी गोड बातमी घेऊन यायची आहे, कारण मला आता या म्हाताऱ्या वयात एकट्याला राहून खरंच खूप कंटाळा आला आहे. मला माझ्या नातवंडाला लवकरच मांडीवर खेळवायचं आहे, त्यामुळे आता लवकरात लवकर विचार करा. हे ऐकून कला आणि अद्वैत एकमेकांजवळ पाहू लागतात, परंतु आबांचा हा आशीर्वाद ऐकून सरोज मॅडमना मात्र राग आलेला असतो. कला आणि अद्वैत हनीमूनसाठी निघालेले असतात, परंतु कला आणि अद्वैत काही एकमेकांशी बोलत नसतात. परंतु आता महाबळेश्वरला गेल्यानंतर तरी अद्वैत कलाचा कशाप्रकारे रुसवा घालेल आणि अद्वैत आणि कलामधील प्रेमळ नातं निर्माण होईल का? आता आबांचा हा हनीमूनचा प्लॅन सक्सेसफुल होईल का आणि आबांची मनातील इच्छा पूर्ण होईल का? हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.